गेल्या काही महिन्यांपासून लातूर जिल्ह्याला हादरून सोडणाऱ्या लाईटच्या तारा चोरीच्या घटनांचा पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या टोळीला जेरबंद केले आहे. तब्बल दहा लाख सदुसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आठ गुन्ह्यांची उकल झाली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून लातूर जिल्ह्यात लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियमच्या विद्युत तारा चोरण्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. यामुळे सार्वजनिक वीज पुरवठा यंत्रणा विस्कळीत झाली होती आणि अनेक पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले होते. या चोरीच्या वाढत्या घटनांना रोखण्यासाठी लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक सुधाकर बाबनकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले होते. पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली. लातूर नांदेड मार्गावर कृषी महाविद्यालयासमोर काही संशयित पांढऱ्या रंगाच्या टेम्पोसह थांबले असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. एम एच तेवीस ए यू चौवेचाळीस त्र्याऐंशी क्रमांकाच्या टेम्पोसह चार संशयित आढळून आले. त्यापैकी एक पसार झाला, पण रमेश सेलुरे, दत्ता सेलुरे आणि अशोक मुकटमोरे या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी दहा लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये दोनशे पंचवीस किलो ॲल्युमिनियम विजेच्या तारेचे बंडल, चोरीच्या विक्रीतून मिळालेले पाच लाख रुपयाची रोकड आणि पाच लाख रुपयाचा महिंद्रा जितो मालवाहू टेम्पो याचा समावेश आहे. चौकशी दरम्यान आरोपींनी गेल्या चार महिन्यांपासून केलेल्या आठ गुन्ह्याची कबुली दिली आहे. किनगाव, चाकूर, अहमदपूर, उदगीर ग्रामीण आणि लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यामधील गुन्हे या कारवाईमुळे उघडकीस आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, राजेश घाडगे आणि त्यांच्या टीमने ही महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. या कारवाईमुळे सार्वजनिक मालमत्तेवरील चोरीच्या साखळीला मोठा ब्रेक लागला आहे.